चला तर मंडळी, आज आपण येथे बनवणार आहोत ऑरेंज ड्रिझल केक. हा केक संत्र्याच्या आणि गुळाच्या सिरपने बनलेला असतो. तसेच हा केक खूप नरम, रसदार आणि संत्र्याच्या चवीने भरपूर सुद्धा आहे. दिसतोय ना छान? तर चला तर आपण ही रेसिपी बनवायला घेऊया. येथे मी अर्धा किलो संत्री घेतलेली आहे. तसेच येथे मी रेडीमेड केकचं जे प्रीमिक्स भेटतं ना ते दोन वाटी भरून घेतलेलं आहे. आता हे प्रीमिक्स अगोदरच गोड असल्यामुळे यामध्ये मी बाकी दुसरा कोणताही गोड असा जिन्नस यामध्ये ॲड करणार नाहीये. तसेच येथे मी एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे आणि हे दूध जे आहे ते या मिक्सरमध्ये मी थोडं थोडं घालून घेऊन हेच छान इथे मी बॅटर तयार करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. थोडं थोडं दूध यामध्ये घालून घेतल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ना त्याच्या गुठळ्या होत नाहीत. येथे मी सर्व दूध घालून घेऊन येथे आपलं छान मौसूद असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. येथे मी तुम्हाला या बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा दाखवून दिलेली आहे. हे बॅटर वरून सोडल्यानंतर त्याच्या खाली जे मिक्सचर आहे त्यामध्ये खूप छान अशा बारीक बारीक रिबन्स पटापटा बनून तयार होतात. म्हणजेच आपल्या इथे बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा खूप छान बनून तयार झालेली आहे. येथे मी जे केकचं भांडं आहे ना त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेऊन ते तेल या भांड्याला सर्वीकडे छान पसरून घेतल्यानंतर त्यामध्ये केकचं जे बॅटर आहे ना ते घालून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण अर्धा चमचा तेल या भांड्याला लावतो ना खालून, तेव्हा आपला केक जेव्हा शिजून तयार होतो आणि थंड होतो तेव्हा तो खूप इझिली बाहेर येण्यास मदत होते. त्याला कोणत्याही प्रकारचे क्रॅक सुद्धा पडत नाहीत. येथे मी कुकरच्या भांड्यामध्ये एक रिंग टाकून घेऊन त्यामध्ये जे केकचं भांडं आहे ना ते घालून घेतल्यानंतर येथे कुकरची जी सिटी आहे ना ती मी काढून घेऊन येथे हे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपला हा प्रीमिक्स पासून केकचा बेस बनून तयार होतो. येथे मी अर्धा किलो संत्री घेतलेले आहेत, त्याच्यातले चार संत्रीच आपण येथे आज वापरणार आहोत. येथे मी चाकूच्या साहाय्याने या संत्रीचं जे वरचं आवरण आहे ना त्याला कट करून घेतल्यानंतर बोटाच्या साहाय्याने येथे मी या संत्री छान सोलून घेत आहे. येथे मी आपल्या चारही संत्री छान सोलून घेतलेल्या आहेत. आणि आता या ज्या संत्री आहेत ना त्यांचे मी येथे पीसेस वेगवेगळे करून घेत आहे.
पीसेस वेगवेगळे करून घेतल्यामुळे ना आपला जो रस आहे ना तो खूप लवकर बनून तयार होतो. हे जे पीसेस आहेत संत्र्याचे ते मी एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर येथे संत्र्याचा रस तयार करून घेतलेला आहे. आणि आपल्याला येथे आता संत्र्याचा जो सिरप आहे ना तो तयार करायचा आहे. त्यासाठी मी येथे हे जे संत्र्याचा रस आहे ना तो गॅसवर छान शिजून घेण्यास सुरुवात केलेली आहे. येथे पाच ते दहा मिनिटांमध्ये आपले इथे संत्र्याचा सिरप बनून तयार होतो. तो सिरप बनवण्यासाठी ना येथे मी चमच्याच्या साहाय्याने दोन वेळा गूळ घालून घेतलेला आहे आणि हा गूळ या सिरपमध्ये छान मेल्ट करून घेतल्यानंतर आहे ना हे सिरप छान येथे थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तसेच आपले इथे केकही बनवून तयार झालेला आहे. आता केक आणि हा सिरप मी येथे फ्रीजमध्ये छान थंड करून घेतल्यानंतर येथे आपला केक सुद्धा पूर्णतः थंड झाल्यानंतर त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत ना ते मी चाकूच्या साहाय्याने सोडून घेत आहे. आणि हा केक फ्लिप केल्यानंतर लगेचच भांड्यातून बाहेर आलेला आहे. येथे आपला केक खूप सॉफ्ट बनून तयार झालेला आहे. तसेच जो वरती फुगलेला जो भाग आहे ना केकचा तो मी येथे चाकूच्या साहाय्याने कट करून घेत आहे. हा वरचा फुगलेला भाग काढून टाकल्यामुळे आपल्याला जे डेकोरेशन करायचं असतं ना केकचं ते खूप लवकर आणि सुंदर असं बनून तयार होतं. येथे मी परत केकचे दोन तुकडे सुद्धा करून घेतलेले आहेत. येथे जो सिरप आहे ना त्यामध्ये येथे मी पाववाटी दूध पावडर घालून घेत आहे आणि ही दूध पावडर येथे मी छान मिक्स सुद्धा करून घेतलेली आहे. दूध पावडर छान सिरपमध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये जी अमूलची फ्रेश क्रीम आहे ना ती सुद्धा पाववाटी एवढी मी यामध्ये घालून घेतल्यानंतर ही सुद्धा क्रीम येथे मी छान मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपले इथे ऑरेंजचं क्रीमी आणि मिल्की टेस्ट असलेलं सिरप बनून तयार झालेलं आहे. येथे मी चमच्याच्या साहाय्याने दूध या केकवर छान पसरून घेत आहे. दूध पसरून घेतल्यामुळे आपला जो केक आहे ना तो आतून सॉफ्ट होण्यास मदत होते. तसेच येथे मी जे ऑरेंजचं सिरप तयार केलेलं आहे ना ते या केकवर छान येथे पसरून घेत आहे. सिरप केकवर छान पसरून घेतल्यामुळे आपला जो केक आहे ना आतून रसदार बनण्यास मदत होते.
येथे केकचं सिरप मी येथे छान इक्वली पसरून घेतलेलं आहे. तसेच परत त्यावर केकचा दुसरा भाग ठेवून घेतल्यानंतर दूध यावर छान पसरून घेऊन यावर जे केकचं सिरप आहे ना, क्रीमीवालं मिल्कीवालं, ते छान घालून घेतल्यानंतर जो उरलेलं सिरप आहे ना ते मी येथे चमच्याच्या साहाय्याने छान केकवर साईडने पसरून घेत आहे. त्यामुळे आपला केक पूर्णतः नरम होण्यास मदत होते आणि त्याची जी चव आहे ना ती अप्रतिम लागते. यावर मी संत्र्याचे पीसेस ठेवून घेतलेले आहेत. पीसेस ठेवून झाल्यानंतर यावर मी दूध पावडर सुद्धा छान बोटांच्या साहाय्याने स्प्रिंकल करून घेत आहे. येथे आपला milky creamy orange drizzle cake बनवून तयार झालेला आहे. दिसतोय ना छान? तसेच त्याची चव सुद्धा अप्रतिम आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.